अनेक वेळा या गोष्टी होतात. काँग्रेसचे लोक दिल्लीत जातात. इथं सुद्धा राहिलेले प्रश्न दिल्लीत सोडवले जातील. आदेश दिले नाही. योग्य प्रकारे प्रोसिजर पूर्ण करायला पाहिजे. आवश्यकता असेल तर करतील. भेट घेणं हा निकोप असा प्रकार आहे. याची चर्चा झाली पाहिजे. याचं तोंड पाहू नका, त्याचं पाहू नका असे नको. चर्चा झाली पाहिजे. मला माहीत नाही, फडणवीस ते बघतील. त्यांच्याकडे गृह खाते आहे. गेली 5 वर्ष भेटतात. ते आमचे कार्यकर्ते आहेत. कामासाठी येतात. मी त्यावेळी सांगितलं होतं, आरक्षणाचा प्रश्न म्हणजे गावागावात दुश्मन्या वाढल्या आहेत, त्या कमी झाल्या पाहिजे, यासाठी भेटलो होतो. त्याची तब्येत बरी नसताना त्यांनी मला भेट दिली, त्याबाबत आभारी. इथं भेटी झाल्या त्यावेळेस मी परदेशात होतो, पण बरं आहे, सगळे लोक लक्ष घालत आहेत.
जागा वाटपाच्या बाबतीमध्ये आता काही पक्ष जे आहेत ते अखिल म्हणजे दिल्लीमध्ये त्यांचं हेडक्वार्टर्स असतं किंवा दिल्लीमध्ये त्यांचे ज्येष्ठ नेते असतात. महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण म्हटलं तर काँग्रेसचे नेते ज्या दिल्लीत असतात तिकडे पण काही जर झालं तर ते दिल्लीत जाऊन ते प्रश्न बसून सगळे एकत्र श्रेष्ठ मंडळी ठरवतात. तसं इथे सुद्धा अगोदर प्रश्न इथे होतील आणि इथले जे काही राहिलेले प्रश्न असतील ते मग दिल्लीत जाऊन सगळेजण एकत्र जाऊन बसतील आणि सोडवतील. मागच्या वेळेला सगळीकडे असंच होतं. पुढे
SC STच्या संदर्भामध्ये नॉन क्रिमिनल लावण्याचा विचार सुरू आहे.
आता जे सुप्रीम कोर्टाने जे झाले की SC STच्या संदर्भामध्ये नॉन क्रिमिनल वगैरे वगैरे ते जे सांगितलं त्याच्यामध्ये करता येईल, हे त्यांनी एक प्रकारचं जे आहे त्याने आदेश दिलेले नाही ते करा म्हणून, त्यांनी सांगितलं हे तुम्ही करू शकता. त्याचं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे, त्या काय 341 वगैरे जे काय असेल ते कशासाठी आहे आणि तुम्ही काय करू शकता, तुम्ही हे करू शकता. योग्य प्रकारे त्याची जी प्रोसिजर जी आहे ती पूर्ण करायला पाहिजे आणि ते पण ज्या राज्याला पाहिजे ते करतील, ज्या राज्यांना पाहिजे किंवा आमच्याकडे आवश्यकता नाही ते नाही करणार. आता त्या संदर्भामध्ये फडणवीसांनी स्टेटमेंट केलेलं आहे की ठीक आहे, आम्ही याचा अभ्यास करून याच्यासाठी सुद्धा आयोग नेमून काय करता येईल, करायचं असेल तर त्याचा विचार करू. पुढे
पोलीस भरतीमध्ये EWS चे जे काही उमेदवार होते, ज्यांनी मराठा आरक्षणात मिळाल्यानंतर EWS मधून सुद्धा अर्ज केले, त्यांची भरती स्थगित करण्यात आली.
मला नाही माहिती, मी वाचलं नाहीये, जे काही नियमात असेल त्या पुढे.
मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. गेल्या
असं की मागच्या जर आम्ही सांगितलेलं होतं की आंदोलकांवरचे गुन्ह्याचे आपण मागे घेतले पाहिजे. मग मराठा समाजाच्यासाठी झालेलं आंदोलन असेल, OBC समाजासाठी झालेलं असेल, कांद्याच्या समाज म्हणजे खायच्या कांद्याच्या संदर्भामध्ये झाले असतील म्हणे आंदोलन आपण रस्ता रोको अमुक तमुक, ते मागे घेणार म्हणून सांगितलं, परंतु ज्याच्यामुळे वित्त आणि जीवितहानी झाली असेल असे गुन्हे जे आहेत मागे घेता येत नाही, हे स्पष्ट अगोदरच केलेलं होतं. त्याप्रमाणे आता कार्यवाही सुरू झालेली आहे, ते गुन्हे मागे घेण्यात येतील.
अमित शहांनी शरद पवार यांना भ्रष्टाचारांची सरदार असं मधल्या काळात उल्लेख केला होता, आपण त्यावेळी नव्हतात. त्या संदर्भातली आपली प्रतिक्रिया?
मी ऐकलेलं नाही पुढे, कारण मी नव्हतो, मी ऐकलं नाही आणि ऐकल्याशिवाय मी काही सांगणार नाही, वाचल्याशिवाय सांगणार नाही.
राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची भेट होते, महायुतीमध्ये ते समाविष्ट होतील असं.
उत्तम आहे, सगळ्यांनी ज्या एकमेकांना भेटणं काय हे लोकशाहीचा एक निकोप असा प्रकार आहे. भेटलं पाहिजे, एकमेकाला चर्चा झाली पाहिजे. उगीच काय मी तुझं तोंड पाहणार नाही, तू माझं तोंड पाहणार नाही असं म्हणण्यात काय अर्थ आहे? चर्चा झाली पाहिजे, चर्चेतून काय काही वेळेला काही प्रश्न असतील ते सुटतात.
साहेब, राज्यभरामध्ये सचिन वाझेचं प्रकरण गाजलं होतं. सचिन वाझेंनी काल असं म्हटलंय की 100 कोटीची वसुली अमित देशमुखांच्या पीए मार्फत होत होती आणि तसं पत्र मी फडणवीस यांना सुद्धा दिलेलं होतं.
मला ते माहीत नाही, मी पण ते काय वाचलं नाही, पण ते तसं काय असेल तर ते फडणवीस कडे असेल तर पत्र तर फडणवीस बघतील.
जयंत पाटील यांचं पण
होम डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करतील, काय खरं काय खोटं काय, कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय, सत्यता काय आहे ते तपासतील.
साहेब, काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर हे आपल्याला भेटायला आलेले होते. हिरामण खोसकर गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमध्ये नाराज आहे, त्यांच्यावर पक्षश्रेष्ठींची नाराजी आहे.
अहो साहेब, मी ज्या ज्या वेळेला इथे असतो त्या त्या वेळेला खोसकर मला भेटत असतात. आज नाही गेली 5 वर्ष भेटतात. कामं असतात मतदारसंघातली, हे काम ते काम ते काम, आमच्या इथले कार्यकर्ते भेटायला येतात, त्याप्रमाणे ते भेटायला येतात, सगळे भेटायला येतात, विरोधी पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा भेटायला येतात. त्याला काय एवढं आता निवडणूक अजून आहे दूर आहे, काळजी करू नका.
साहेब, NASHIKच्या खड्ड्यांचा विषय राज्यात असतो, पण मागच्या वेळेला तुम्ही स्वतः पाहणी केली होती, अधिकाऱ्यांना दम दिला होता, तरी दर पावसाळ्यात ही परिस्थिती.
काय करायचं काय त्याच्यासाठी तर मी त्या कॉम्प्लेक्समध्ये ऑफिस आहे त्याचं इंटरनॅशनल, तिकडे माणसं.
Loknayak news.